हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात, मला माहीत आहे. सो सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे माझ्या शोभास रेसिपी आणि ब्लॉग चॅनलमध्ये. सो मी बऱ्याच वेळा ऐकलं होतं, कोकणातला पाऊस हा अचानक जोरजोरात येतो जातो, 5 मिनटात उघडतो येतो. सो तो मी काल रात्रीपासून अनुभवलेला आहे. काल रात्रभर आणि आज दुपारपर्यंत इतका कंटिन्यू पाऊस आहे की आमच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा आजूबाजूला सगळीकडे पावसाचं <laughs> वातावरण आहे आणि पाऊस भरपूर आहे आणि अपार्टमेंटमध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरलेलं आहे. सो तुम्ही हे पिक्चर बघतच असाल की एक छोटासा व्हिडिओ म्हटलं करावा आणि आपल्या चॅनलवर टाकावा. सो काल रात्रीपासून असा हा जोरात पाऊस चालू आहे आणि बघा आता बरेच ठिकाणचे अपार्टमेंटमध्ये आतमध्ये पार्किंगमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. सो अशा पद्धतीने ही कोकणातल्या पावसाची मजा मी आज बघत आहे. सो आज शक्यतो आज सर्व शाळांना सुद्धा सुट्ट्याच दिलेल्या आहेत. सकाळी शाळा भरली की लगेच पावसाचं जोरात वातावरण चालू झालं की शाळांना सुट्ट्यासुद्धा दिलेल्या आहेत. सो बघा अपार्टमेंटमध्ये पूर्ण पार्किंगमध्ये सुद्धा पाणी आहे. हे माझ्या आजूबाजूचा परिसर आहे. आमच्याही पार्किंगमध्ये पाण्याचंही असं सगळं आजूबाजूला पाणी पसरलेलं आहे. सो अजून थोडा वेळ जर पाऊस अजून चालू राहिला, सो असं कंटिन्यू पावसाचं वातावरण चालू असल्यामुळे सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. हा पाऊस असा मजेशीर आहे की 2 मिनटामध्ये एवढा जोरात पाऊस येतो आणि लगेच उघडतो. सो कोकणातल्या पावसाचा खरंच आस्वाद घेताना काही इतकी छान मजा वाटते की आज प्रत्यक्षात मी ते अनुभवलेलं आहे. सो अशा पद्धतीनं बघा सगळीकडे सगळ्या पार्किंगमध्ये सगळ्या रोडवर पाणीच पाणी झालेलं आहे आणि अगदी थोडंसं जर बाहेर जर पडलं तर सर्व हिरवंगार आणि पाणी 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 असं दिसत आहे. सो अशा पद्धतीनं कोकणातला अनुभव हा मी खूप छान पद्धतीनं घेत आहे. सो तुम्हालाही थोडासा शेअर करावा असं वाटलं. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.